अहो लय भारी, लय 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 भारी.
नाही. अघ बाई, अघ बाई, अघ बाई. किरण भाऊ म्हणजेच आपले केराप्पा पांढरे यांना निवडून द्यायचं. हा कसं? अघ बाय, अघ बाय, अघ बाय, आपल्या किरण भाऊना निवडून द्यायचं. हाय. अघ बाय, अघ बाय, अघ बाय. चालू. कुठे गेला दिलबर शोधे नजर, त्याच्यासाठी जीव सुद्धा हाजीर. कुठे गेला दिलबर शोधे नजर, त्याच्यासाठी जीव सुद्धा हाजीर. पैठणले जवळ निरोप दिला. किरण भाऊंना निवडून द्यायचं ग बाय, अग बाय, अग बाय. धन्यवाद. चला, ज्यांचा ज्यांचा फुटला त्यांनी खाली, ज्यांचा फुटला त्यांचा सत्यनारायण ओळखला. वहिनी चला, ज्यांचा फुटला त्यांनी पटपट खाली. तुम्हाला पुन्हा कसा जीवाला देऊ मी थोडा डोक्यात झाला काटा तीर, कसा जीवाला देऊ मी भर, पैठणी जवळ निरोप दिला. पांढरे यांना निवडून द्यायचं हाय. आग बाय, आग बाय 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 बाय. काळी मैना दिसतेस तरुण, होईल कोरोना जाशील मरून. काळी मैना दिसतेस तरुण, होईल कोरोना जाशील मरून. लोक तुला अगं रातभर जागू किती ग, नाव तुझ्या लागू किती ग, शानपण सांगू किती ग, भीक प्रेमाची मागू किती ग, जरा सुद्धा शिंदे शिंदे लोक तुला टाकून करून. धन्यवाद. किती जणी राहिले त्या घे आतमध्ये. चालू. दडला या जीव येऊ दे थोडी तीव, दडला या जीव येऊ दे थोडी तीव, तरी तिच्या पावली बाहेर जायचं नव्हतं. दिलबरा ग तू माझी दिलबरा, दिलबरा ग दिलबरा ग तू माझी दिलबरा.
दिलबरा ग तू माझी, दिलबरा दिलबरा ग दिलबरा ग तू माझी. चला, ज्यांचे फुटले ते जाऊ द्या खाली. चला, ज्यांचे फुटले ते आधी खाली पाठव. दत्त सर रस्ते करा सरळ.
लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी. क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी, अहो लय भारी. लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी. गप्पा गोष्टी लय भारी, पैठणी जिंकण्याची करा तयारी, धमाल मस्ती करू सारी, आनंदाची घेऊ भरारी. लय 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 भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी. लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.
घरीच असतो.
हो, तुम्हाला सोडून जातच नाही.
आर्मीची. हा. शेती करतात. शेती करतात.
मिस्टर नाहीये. बरं, पकडा असा फुगा. फुगा एवढा फुगवायचा, एवढा फुगवायचा तो फुटला पाहिजे. ते नाही ना तसं, ज्याचा आधी फुटेल तो पहिला, ज्याचा नंतर फुटेल तो दुसरा, तिसरा. ए थांब ना बाई, एक हात मागे बांधा. एकाच हाताने जादू करायचे, दुसरा हातच वापरायचा नाहीये. ही तर जादू आहे. वेळ चालू झाली आता. एकाच हातानं दिसत येते का? दुसरा हात लावायचा नाही. तर हात बांधून द्यायला लावू तिकडे कॉल करून. थोडं पायापासून ठेवायला जागा नाही. हा, लावा ताकद. पहिला नंबर कोणाचा? शिवा, सामान लावून घे पटकन जाऊन. वहिनी दाबू नका, माझं लक्ष आहे. भाजीवाले भाजीवाले, ए पिल्लू, माझं लक्ष आहे. हा, एक नंबर बसून घे मागं. दुसरा, तिसरा, चौथा, पाचवा. जावा मागं. तिसरा, चौथा, पाचवा. तिसरा, चौथा, पाचवा. गाडी पण घ्या, गाडी पण घ्या इकडं. सह्याद्री गेले का? हा का? बक्षीस टोटल किती आहे तुमचे? हेच सांगतायत का? गाडी लकी ड्रॉ मध्ये, गाडी लकी ड्रॉ मध्ये. जागा सोडू नका, लकी ड्रॉ काढणार आहे.
भारी लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी. क्रांती भाऊजी आलेत आपल्या दारी. क्रांती नाना सह्याद्रीची जोडी भारी. अहो लय भारी, लय भारी, लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी, लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी, लय भारी, लय भारी न्यू होम मिनिस्टर लय भारी.